नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे देवीच्या नैवेद्याचे भोपळ्याचे वडे. 1.25 किलो तांदूळ धुवून घेतले आहेत. चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आणि नंतर हवेमध्ये सुकवून घ्यायचे. तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाहीत, नैसर्गिक हवेमध्ये किंवा पंख्याच्या हवेमध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ छान सुकलेले आहेत. भोपळ्याच्या वड्याचं पीठ हे स्पेशल वेगळं बनवलं जातं. हे धुवून सुकवलेले 1.25 किलो तांदूळ आहेत. इथे मी 1 चमचा मेथी घेतली आहे, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे जिरं, मेथी 1 चमचा, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे जिरं, 5 किंवा 7 वेलची घ्यायची आहे. कढई गरम करून त्यामध्ये वेलची घातली आहे, मेथी घालायची आहे, बडीशेप घातली आहे, जिरं घालायचं आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेली मेथी, बडीशेप, जिरं, वेलची तांदळामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गिरणीवरून जाडसर दळून आणायचं आहे किंवा जात्यावर दळलं तरी चालेल. भोपळ्याच्या वड्याच्या पिठामध्ये कोणत्याही डाळी घातल्या जात नाहीत, कारण भोपळा घातल्यामुळे वडे सॉफ्ट होतात. इथे मी अर्धा किलो भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. भोपळ्याचा फक्त वरचा भागच आपल्याला वड्यासाठी वापरायचा आहे. खाली जो उरलेला भाग आहे त्याची सालं काढून आपण भोपळ्याची भाजी बनवायची आहे. इथे मी भोपळ्याचा वरवरचा मऊसूद भाग आहे तो किसून घेतला आहे. खालचा जो भाग आहे त्याची सालं काढून भाजी बनवायची आहे. 200 ग्राम भोपळ्याचा किस आपण वापरलेला आहे. इथे कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे.
या पाण्यामध्ये 200 ग्राम गूळ घालायचा आहे आणि गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, पाक बनवायचा नाही. गूळ वितळला आहे, गॅस बंद करायचा आहे. हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये काही खडे असले तर ते चाळणीमध्ये राहतील. तीच कढई पुन्हा गरम करून त्यामध्ये भोपळाचा किस घालायचा आहे. 5 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. भोपळा ताजा असेल तर त्याला पाणी सुटतं. झाकण ठेवून 5 मिनटं शिजवायचं आहे. 2-3 मिनिटांनी भोपळा थोडा सॉफ्ट झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. 5 मिनिटांनंतर भोपळा एकदम सॉफ्ट झालेला दिसेल. यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे आणि उकळ येऊ द्यायची आहे. इथे 300 ग्राम वड्याचं पीठ चाळून घेतलं आहे. या पिठामध्ये गूळ घातलेला भोपळा घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला चांगलं दपटून ठेवायचं आहे आणि अर्धा तास पीठ झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. यामुळे पीठ आतल्या आत वाफेलं जातं आणि वडे सॉफ्ट बनतात.
अर्ध्या तासानंतर पिठावरचं झाकण काढायचं आहे आणि हाताने पीठ मोकळं करून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये आधीच घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडं थोडंसं साधं पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावर पीठ पिशवीमध्ये 10 मिनिटसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे त्याला हवा लागत नाही. हवा लागली की पीठ कडक होऊन जातं. इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. मंद आचेवर गरम करायचं आहे. पिशवीमधून पीठ काढून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं मळून घेतल्यावर पिठाचे लहान लहान गोळे बनवायचे आहे. इथे मी 5 गोळे बनवून घेतले आहेत. किराणा मालाची प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावून घ्यायचं आहे. वडा थापताना किनाऱ्या किनाऱ्यापासून प्रेस करत मध्यावर प्रेस करायचा आहे आणि वडा थापून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे 5-6 वडे मी थापून घेतले आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. एक एक करून आपल्याला वडा त्यामध्ये सोडायचा आहे. कढई मोठी असेल तर 2 ते 4 वडे एका वेळी सोडू शकता, पण जास्त गर्दी करायची नाही, कारण हे वडे तेलामध्ये असेपर्यंत खूप सॉफ्ट असतात. तेलामधून बाहेर काढल्यावर वडे छान होऊन जातात. मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत.
हे वडे वाटाण्याची उसळ, भोपळ्याची भाजी, वालीची भाजी, भेंडीची भाजी या भाजीबरोबर खाल्ले जातात. चहाबरोबर नाश्त्यासाठी किंवा असेच खाल्ले तरीही छान लागतात. खूप टेस्टी भोपळ्याचे वडे तयार आहेत. आता आपण भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. भोपळ्याची साल काढून भोपळा बारीक चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये हिरव्या 4 मिरच्या उभ्या कापून घातल्या आहेत. एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यावर अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घातला आहे. चिरून घेतलेला भोपळा घालायचा आहे. खूप सुंदर मालवणी रेसिपीसाठी माझी चॅनल Everyday Malvaniला सबस्क्राईब करून ठेवा. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण लावून 10 मिनिट मंद आचेवर शिजवायचं आहे. 10 मिनिटांनंतर भोपळा छान शिजलेला आहे. यामध्ये छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. 5 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. खूप टेस्टी भोपळ्याची भाजी तयार आहे. आता आपण भोपळ्याच्या वड्याबरोबर वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते बघूया. सफेद वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. वाटप बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा, अर्धा नारळाचं खोबरं, 5-6 लसणीच्या पाकळ्या, 2 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर कढईमध्ये भाजून घ्यायची आहे आणि वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेली कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल घातलं आहे. अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे.
कांदा लाल होत आला की अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. हे सर्व मसाले मी घरी मिक्सरमध्ये केलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहेत. 3 शिट्ट्या करून घेतलेले वाटाणे घातले आहेत. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ वाटाणे शिजवताना घातलेला आहे. अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला घातला आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. ग्रेव्ही केवढी घट्ट पाहिजे त्या हिशोबाने आपण वाटप घालायचं आहे. मी इथे 4 चमचे वाटप घातलेलं आहे. मिक्स करून 2-3 मिनटं बॉईल यायला द्यायचं आहे आणि आपली टेस्टी वाटाण्याची उसळ तयार आहे. भोपळ्याची भाजी, वाटाण्याची उसळ आणि देवीच्या नैवेद्याचे भोपळ्याचे वडे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.